साहेब, आम्हाला पावसाळ्यानंतर एक मोठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा द्या आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सन्मानानं त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मला तिथे संधी द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आदरणीय चव्हाण साहेबांनी, आदरणीय राणे साहेबांनी या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्या सर्वांना जी मान्यता दिली आणि जी परवानगी दिली त्याबद्दल खरोखर साहेब आपल्या सर्वांचं मनापासून आभार आणि ऋण व्यक्त करतो. साहेब, गेल्या वर्षी विधानसभेची आम्ही निवडणूक लढवली. या माझ्या सगळ्या सहकार्याने जीवाचं रान करून रात्रंदिवस मेहनत करून आम्ही जीवाची बाजी करून ही निवडणूक लढवली. पण दुर्दैवानं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या या प्रयत्नाला यश मिळालं नाही आणि आमच्या पदरी अपयश आलं. परंतु तरी सुद्धा माझे सगळे सहकारी आजपर्यंत खचून न जाता माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. आणि मग या अशा सगळ्या सहकाऱ्यांना पुढे घेऊन जाणं हे माझं नैतिक कर्तव्य बनतं. आणि मग माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना येत असलेल्या अडचणी, तिथल्या स्थानिक पातळीवरती बदलत असलेली स्थित्यंतर आणि या सगळ्या स्थित्यंतरामध्ये एकाकी पडत असलेला माझा सगळा कार्यकर्ता म्हणून एकाकी पडत असलेला कार्यकर्ता या सगळ्यातून पुढे कसं जावं या सगळ्याचा विचार मी करत असतानाच आदरणीय राणे साहेबांची भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि मग त्यांनी या सगळ्यासाठी माझ्या प्रोत्साहित करायचं काम केलं. त्यानंतर साहेब आपण भेटलात आणि आपण भेटल्यानंतर मला निश्चितपणे खात्री वाटली की माझ्या या सगळ्या सहकाऱ्यांना फक्त भारतीय जनता पार्टीच न्याय देऊ शकतो आणि आपण न्याय देऊ शकतो. आज साहेब एवढा पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी जवळजवळ 600च्या वरती गाड्यांनी आज माझे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्याला एकच सांगेन साहेब, आज भाजपमध्ये प्रवेश करत असताना या सगळ्या सहकाऱ्यांना ताकद देण्यासाठी साहेब आपण खंबीरपणे उभे राहा. कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष येत्या काही काळामध्ये एक नंबरचा पक्ष बनवण्याची जबाबदारी आम्ही सगळी मंडळी घेतो. कारण साहेब यामध्ये आलेले अनेक सहकारी असे आहेत की ताकदवान सहकारी आहेत, नुसते कार्यकर्ते नाहीत तर त्यांनी अनेक नेत्यांना मोठं केलेले अशी कार्यकर्ते आज माझ्यासोबत आहेत. आज ते त्याच ठिकाणी राहिलेत, पण कार्यकर्ते ज्यांच्या पाठीशी ते उभे राहिले ती मंडळी फार मोठी झालेली आहे. म्हणून साहेब मी फक्त एवढंच सांगेन की या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी माझ्या पाठीमागे भाजप भारतीय जनता पक्षाची ताकद उभी करावी. साहेब आपण जो जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून समर्थपणे आम्ही पार पडू एवढी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतो की आज जरी या ठिकाणी गैरसोय झालेली असली, अनेक आपल्या सहकाऱ्यांचा आज प्रवेश करताना आपल्याला इथं नामोल्लेख करता येत नसेल किंवा त्यांना या ठिकाणी प्रवेश करताना का आपल्याला या ठिकाणी बोलवता आलं नसलं तरी साहेब, आम्हाला पावसाळ्यानंतर एक मोठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा द्या आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सन्मानानं त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मला तिथे संधी द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि साहेब, आपण या पक्षप्रवेशासाठी संमती दिली. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला मिळत आहे. आज देशाचे नेते पंतप्रधान मोदी साहेब असतील, शहा साहेब असतील, यांचं विजन पुढे नेण्याचं काम कोकणामध्ये आम्ही सगळी मंडळी एक दिलाने करू. परत एकदा या सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पक्षात मध्ये आम्हाला प्रवेश दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी एवढ्या पावसामध्ये माझ्या पाठीमागे जो विश्वास दाखवून उभं राहण्याचं काम केलंय, तो विश्वास या पुढच्या काळात कायम जपण्याचा मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. भारत माता.